नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मकर संक्रांतीनिमित्त गूळ जराही न वितळवता, गुळाचा अजिबात पाक तयार न करता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मौसूद आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तीळ आणि गुळाचे लाडू बनवणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे जराही वेळ वाया न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला मध्यम गॅसवरती हलकासा रंग बदलेस तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना तिळाला सतत एकसारखं हलवत मध्यम गॅसवरती छान खमंग असं भाजून घ्यायचंय, म्हणजे मग तिळाचे लाडू चवीला खूप छान लागतात. तर बघा, तिळाला मी मध्यम गॅसवरती चार ते पाच मिनिट छान फुलेस तोपर्यंत मस्त खमंग असे भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तिळाचा हलकासा रंगही बदललेला आहे. आता हे भाजून झालेले तीळ आपण बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तीळ भाजून झाले, यानंतर इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला मध्यम गॅसवरती सतत हलवत साल तडकेस तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे देखील साल तडकेस तोपर्यंत छान असे मी खरपूस भाजून घेतलेले आहेत. याला बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर इथे मी घेतलेला आहे पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस. सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला फक्त एखाद मिनिटभर मंद गॅसवरती थोडासा भाजून घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्याचा किस भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, एक मिनिटभरातच तो अगदी व्यवस्थित भाजला जातो. तर बघा, जास्त करपू न देता आणि रंग बदलू न देता सुक्या खोबऱ्याचा किस मी भाजून घेतलेला आहे. याला बाजूला काढून घेऊ. आता यानंतर बघा, आपण भाजून घेतलेले तीळ देखील पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरवर फिरून याला थोडंसं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचंय. तर हे बघा, तिळाची अगदी बारीक पावडर तयार न करता हे मी थोडंसं असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. आता ही तिळाची जी पावडर आहे ती आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता यानंतर आपण भाजून घेतलेले शेंगदाणे देखील पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मी या शेंगदाण्याचे टरफलं काढून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाणे टरफलं न काढता देखील वापरू शकता. तर हे बघा, शेंगदाण्याची टरफलं पूर्णपणे मी काढून घेतलेली आहेत आणि आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यातच आपल्याला भाजलेला खोबऱ्याचा किस देखील घालायचा आहे आणि आता हे मिक्सरवर आपल्याला अशा पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याला आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर आता यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा विलायची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर इथे बघा, मी एक वाटी बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण तीळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस घेतला होता त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. तर या इथे मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाहीये, साधाच गूळ वापरलाय. तर आता हा गूळ जो आहे तो आपल्याला या मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून एकजीव करून घ्यायचा आहे.
गूळ घेताना शक्यतो किसणीने किसून किंवा सुरीने बारीक चिरून घ्या, म्हणजे मग गूळ या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होऊन चांगला एकजीव होतो. तर हे बघा, सगळा गूळ या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेतलेला आहे. पण अजूनही हे मिश्रण कोरडं आहे, याला थोडंसं बाइंडिंग यावं याकरता याला पुन्हा एकदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरवरती पल्स मोडवर चालू बंद करत एक मिनिटभरासाठी याला आपण फिरवून घेणार आहोत. तर हे बघा, गूळ घालून हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरवरती पल्स मोडवर फिरवून घेतल्यामुळे याला थोडासा ओलसरपणा आलेला आहे आणि गूळ देखील यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन चमचे साजूक तूप. तूप घातल्यामुळे लाडूला चव छान येते आणि त्याचबरोबर लाडू देखील अगदी पटापट वळले जातात. तूप घालून ते आपण या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून एकजीव करून घेऊ. तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. तर हे बघा, या मिश्रणाची अशी मूठ वळून बघितली तर याचा असा गोळा तयार होतोय, म्हणजेच लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण अगदी व्यवस्थित बनून तयार झालेलं आहे. चला तर मग आपण याचे लाडू बनवायला घेऊयात. तर इथे बघा, थोडं थोडं मिश्रण हातावरती घेऊन याचे लिंबा एवढ्या आकाराचे असे छोटे छोटे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, लाडू अगदी सहज वळला जातोय, मस्त गोल गरगरीत आपले हे लाडू बनून तयार होत आहेत. तर हे बघा, अतिशय सुंदर असा गोल गरगरीत आपला इथे हा लाडू बनून तयार झालेला आहे. रंग देखील खूप सुरेख आलेला आहे आणि हे लाडू जे आहेत ते चवीला देखील खूप छान लागतात. एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवला आणि आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक दोन लाडू बनवून दाखवते. तर हे बघा, हे लाडू किती पटापट वळले जात आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत. जर तुम्हाला पाकातले तिळाचे लाडू बनवणं अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा सोप्या पद्धतीने हे बिना पाकाचे तिळाचे लाडू अवघ्या पंधरा मिनिटात बनवून तयार करू शकता. तर हे लाडू चवीला खूप छान लागतात आणि बनवायला देखील फार सोपे आहेत. या इथे बघा, मी काही लाडू बांधून घेतलेले आहेत. तर लाडू तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर दिसत आहेत, मस्त गोल गरगरीत झालेले आहेत आणि तूप यामध्ये घातलेलं असल्यामुळे छान याला चकाकी देखील आलेली आहे. तर एक लाडू मी तुम्हाला बघा फोडून दाखवते, तुमच्या लक्षात येईल की लाडू किती मौसूद झालेले आहेत. जर का तुम्हाला गुळाचा पाक बनवायला जमत नसेल किंवा पाकातले तिळाचे लाडू बनवत असताना हाताला चटका लागण्याची भीती वाटत असेल तर तुम्हीही अशा सोप्या पद्धतीचे बिना पाकाचे तिळाचे लाडू नक्कीच बनवू शकता. तर एकदा करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.